आज आहे अंगारक चतुर्थी आणि मी बनवणार आहे गणपती बाप्पांचे आवडतीचे मोदक. मोदक बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि तुपाचं मोहन घातलं आहे. कणिक तुपामध्ये चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचे आहे. कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घेऊया. कणकेमध्ये आपण रवा घातला आहे तर जास्त पातळ पण नाही कणिक भिजवायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची, मीडियम कणिक मळवायची आहे. त्यामुळे आपले मोदक खुसखुशीत होतात. कणिक मळून झाली आहे. कणिक 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवली आहे. कणकेमध्ये रवा आहे आणि रवा चांगला भिजला तर मोदक खुसखुशीत होतात. मोदकामध्ये सारण भरण्यासाठी मी 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलं, त्यामध्ये साखर टाकली आहे आणि काजू बदाम टाकले आहेत आणि त्याला मिक्सरमधून फिरवून घेतले. अगदी बारीक झाले आता आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. कणिक चांगल्या प्रकारे भिजली आहे. आपण त्याला चांगले नरम करून घेऊन छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी आपल्याला छोटीशी पोळी बनवून घ्यायची आहे त्याची. जेवढ्या साईजचा मोदक बनवायचा आहे तेवढी तुम्ही छोटं लाटून घ्यायची आहे त्याला आणि हातावर घ्यायचं आहे. हातावर घेऊन आता जे आपण सारण बनवलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि एकदम हळूवारपणे आपल्याला त्याच्या कळ्या बनवायच्या आहेत. एकदम छोट्या छोट्या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला सर्व. मोदकाला थोडं उचलून साईडला करून आपण सगळीकडून कळ्या बनवून घेऊया. आणि पूर्ण कळ्या बनवून झाल्या आहेत, आपल्याला त्या कळ्यांना अलगद वरती घ्यायचं आहे आणि मोदकाचा आकार द्यायचा आहे छान. अगदी छान असा मोदक तयार झाला आहे आपला. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले आहेत. मोदक तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं आहे, आता त्यामध्ये मोदक टाकलेत तळण्यासाठी.
मागच्या साईडने मोदक तळले गेले आहेत. आपण समोरच्या साईड पण तळून घेऊया. मोदक सर्व साईडने छान प्रकारे तळले गेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मोदक आपले रेडी आहेत. सर्व मोदक तळून घेतले आणि मोदकाचा आकार खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही पण ट्राय करा ही मोदकची रेसिपी आणि कमेंट करून सांगा.